हे जित्यानं हमद म्हणून मला बोललाय का इकडे कुठे नरवाडला. मला म्हणला, अण्णा ये म्हणला, तुला जेवाय घालतो. म्हणलो, कुठे नेणार आज म्हणलो. म्हणला, चल. ते नमोकार महिला गृह उद्योग काय तरी आहे आपला. आता गावठी भागात कसं असते माहित आहे काय? बायका काय दुसरे काय पिको फॉल आणि हे यांनी काहीतरी नवीन कन्सेप्ट चालू केली आहे. चार प्रकारच्या भाकऱ्या आणि आठ प्रकारच्या चटण्या आहेत. विषय हार्ड आहे, विषय हार्ड आहे. ज्वारी, बाजरी, मका, त्यानंतर नाचण्या असल्या भाकऱ्या देतात कधी. मला वाटते काका मला सांगाल ते तिने लंडनला भाकरी पाठवल्या. चेष्टा नव माणसं आता ते अमेझॉन शिनी बिनी पाठवल्यात. जाऊ दे की आपली भाकरी तिच्या आईला जाऊन दे, धुडकून देईल. त्यानंतर न शेंगदाण्या चटणी, जवस, फुटाण्याची चटणी आहे, फुटाण्याची तुम्हाला धावतो नंतर ने. आया पाणी नव, असं पाटाचं पाणी व्हायला पाहिजे तोंडात नाही. आपण पिझ्झा पिझ्झा खातोय, काय नाही, काय मिळत नाही शरीराला. काकानी कन्सेप्ट काय काढल्या माहिती आहे काय? काय तरी ताकदीचं खावा हो, ताकद येते की तिची बना जरा शरीरात मनगटात. 6 महिने भाकरी टिकणार, भाकरी बाद झाली पैसे परत. काय चवीचं खाणार त्याला काका देणार. <laughs> आता विषय काय आहे, तुम्ही म्हणणार ती थाळी बिळी सजवून बिजवून काय नाही, गावठ्या पद्धतीने गरीब बायकांनी केलेलं आहे ते. हे बा असं सगळ्या इथे चटण्या बिटण्या ठेवल्यात. मला इकडे पायरी बसलाय, मला म्हणली अण्णा काय असेल ते तुमचं तुम्ही सांगा माणसांनी, लग्ना बिग्नाला लागलं तर न्या. आता इथं का नाही हे काय मँगो पिस्ता पिस्ता असल्या शेवाळ्या काढल्या त्याच्या आईला विषय हार्ड आहे. चटणीची नावं तिचे मला मला घ्यायला येणार, एवढ्या चटण्या ठेवल्या तिथे.